तर आता मस्त बाकी चारले मेंढर आणि आता आपल्याला पाण्यावर निघायचंय. तर आता मागच्या पुढं मीडिया घ्यायची आहे इशारा देऊन. तर बाणाने मस्त बाकी आता दोन करवंदीची पानं तोडली आणि आता बोलवायची ते मोरं मेंढर. मग कायची पानं तोडली?
करवंदीची.
वाघ्या पण मिठ्या संघाचे, तो मिठ्याचा रक्षक बोलवायचे मोर. आता
हा बोलवायचं तर काय.
मिठ्या झाडा झुडपामध्ये शिरलेल्या आंब्याचा गळ, परत उंबराचा, बोराचा, आपट्याच्या शेंगाचा असा गळ आहे. आणि तो गळ खायसाठी आता मेंढरं जरा थोडी यात पांगली होती. चला मग बोला मोर, चला जण मोर.
हा बोलवायचं तर काय.
मग कशी काय मेंढरं चरली?
चांगल्या चरल्या आता पाण्यावर चालवल्या, पाणी पाजाय आता अगदी भर पाणी त्या पोटभर पिणार.
मेंढरा चराय कसं काय गावतंय?
तर बरं आहे आता.
बरं आहे ना?
हा
तर दिवसभरामध्ये लांब लांब मेंढरं घेऊन चारायला जावं लागतं. तर बाणा मागं इशारा देते, मागं एक अर्ध कुठं झाडा झुडपात राहील म्हणून जरा असा इशारा दिला की ते पळत येते नाही होय.
हा मग इशारा दिला तरच मोगा मोर दोघाला चालायला परवानगी, नाही तर मग एक जणाला माग परवानगी आणि एक जणाला मोर आहे.
<laughs> असं आहे
असं आहे. इशारा म्हणजे एक माणूस आहे आमचा,
हे इशारा.
इशारा म्हणजे एक माणूस आहे.
आपण वळायला अशीच गाडी वळते बघा, गाडीचं टेरिंग वळलं, वाघ्या पण बाणाच्या मागं टचूनच आहे.
वळाले माग आता.
होय वाघ्या
हा ते बी आहे ना, त्याला बी लय ज्ञान दिलंय देवाने.
वाघ्या पण गडी लगेच माग आहे.
देवाला म्हणजे जेवढं माणसाला ज्ञान दिलं तेवढं मुक्या चित्राला पण ज्ञान दिलं या, फक्त त्यांना वाचच नाही दिली, नाही तर ज्ञान भरपूर दिलंय मुक्या चित्रापाला बी. आपण मेंढराला जर हुड म्हणलं तर लगेच माघारी फिरते, वाघ्याला येऊ म्हणलं तर लगेचच माग माणसाच्या येतो या.
म्हणजे माणसा परत मेंढर बरी. तर पाण्याची बाटली पण एक भरून घेतली, ताण लागते कारण दिवसभरामध्ये लय फिरायला लागतं.
आणि माझं ह्याच्यात मिसन काम आहे,
बाणाच्या इकडं मिशन आहे, माझ्या इकडं पाणी. अगदी मस्त बाकी आता मोर लावून.
पाणी आणाय गेली तिथं माझी काठी विसरून राहिली, मग बारीक एक छमाट तोडलंय.
<laughs>
आता परत का मेंढरा त्या साईडला गेली की काठी मग गावान तिथं, पण ती विसरली.
तर आता म्हणजे चैत्र मास उन्हाळा, दगडाची लाही, धरतरीचा गुलाल आणि त्याच्यामधनं आम्हाला दररोज ही भटकंती करायला लागते मेंढरा चारायसाठी. होय बा नाही कशा काय म्हणत्या बरोबर जसं मोरचं चाक वळलं तसं मागचं बरोबर वळते.
मग काय आता, आता वळणारच ना, तेवढं वळण पण तेवढं दिलंय त्यांना आपण.
आता पाणी प्यायसाठी लय तर पडल्यात त्या. आता सकाळी सकाळी सोडल्या तर या
आता पाण्यावर लय जोरात पळणार वाघ्या बघा आमच्या मोर निघतोय.
त्याला बी पाण्यात पवायचं. आता कसा पवन बघा, त्याला तर जोड नाही पवान पवणाराला. कुठं तरी आलाय पाण्यात पवन.
हम्म. हा
सोड इथं वाटतं पोर पोर आहे तर मोर ताडाचं ताड गोळ एक खायचं ते पोरांनी काढलं का काय कोणात होत्या.
हा. वाघ्याकडे आमच्या सोबतच असतो. होय,
हा खासदार असतो बिराडाला सोबत आणि वाघे असतो मेंढ्याला सोबत.
वाघ्या म्हणजे ह्यो आपला एक रक्षक आहे. तर आता पळायला मी मोर पाण्या बघा फास्ट कधी जोरात पळाली बघा.
आता तर पाण्यावर जास्त दुरुळा त्यांच्या माग होत. चांगला आंब्याच्या
कशा काय पाणी प्यायला त्या
लय भारी पेल्या
वाघ्या चांगला आतमध्ये झाला.
पवायला लागला तो.
ठीक आहे,
आता आपल्याला बी हात पाय धुवायला लागल.
थंडावा घेतोय.
थंडावा सगळ्यांनीच घ्यायला लागतो पाण्याजवळ आल्यावर. थंडावा घ्या तरच बरं आहे, नाही तर ही पाण्यात जाळलेली ना धूळ नाकात तोंडात नाही वागू.
आली का मागली सगळी? तर आता या पांदेनी खाली जायचंय. इथे एक वावर आहे, ते चारायचे. या चारले चारले. ही अशी गावात येणारी पांदन. वाघ्या पण अगदी मेंढराच्या मोरपाला चालतोय वाघ्या. किसन पण आता आलाय मेंढराकडं. माग आहे पासारी बाणा आहे मधी. तर आता पांदी पांदीने चाललोय मेंढरा घेऊन आम्ही.
कशा काय मिठ्या चरते त्या वावराने आता?
आता हे काय एक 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 वावर पुरं करीत चालवलंय. आता ह्या तर एक वावराचा वावर आहे स्पेशल द्यायच्या सोडून. आता दिवसभर दोन तीन वावर तिकडं चारली आणि आता इथं दोन येत.
तर आता बोलवायचे नाही मोरा मिठ्या. वा
पाच वावर होते सांगा तर ना पाच.
वा वा वा
मेंढ्याला तपासच नाही या वावरात चरायचं म्हणून.
वा वा वालाच्या वावराला वयन तीन केली होती ना.
वहीन बिन केली होती शेतकऱ्याने.
<laughs> तर मस्त बाकी उभं वालाचं वावर आहे. आता मेंढर सोडली ते आता.
सुटल्या आता वाला
हम्म
मेंढरा म्हणलं सुटल्या वाला.
लय जोरात पळते ना.
हा ना, त्या माहिती नव्हतं एवढ्या उशीर. आता मगाशी पाण्याचा जागा माहिती त्या कशा गेल्या त्या पळत पाणी सकाळी दुपारा. आता हे मेंढ का मेंढ्यातच असते ते काय बगले बगळ मेंढक म्हणलं
हा मस्त बाकी हो उभाच वाले.
त्यांच्या पोटात वालाच्या वावरात सोडला की पेसेल त्याचा ते गायक मन आहे त्याची.
काय आहे म्हण काय
हा दादा बसवलं पाला तर मेंढ्या करतात वालात अशी म्हण आहे त्याची.
अशी म्हणे ना.
हा आपल्या माझी मेंढक्यांची का ह्या अशा मोकाट वालाने सोडून द्यायच्या मग दादांनी पालाच बसायचं जाऊन. तसं हे दादा आता आंब्याखाली बसते वाटतं पेशल.
मस्त बाकी आता चरते ते मेंढर. कसं काय वाल वाटतोय?
वार बरं आहे. काय बा पाताळ पाताळ अजून एक वर वार राहिले.
वर पण एक हसारे बारक, त्यात जरा पातळ पातळ झालाय. आंब्याचं झाड पण अगदी मस्त बाकी मोठंचे मोठं.
मी तिसरे जरा
तर अगदी जोरात चरते ते मेंढर आता.
मग आता मी जरा पडू का?
पडा आता तुम्ही वाईट. आता माझं वाईट काम चालू करते मी. पण काम म्हणलं टाकावं इथं.
आता हे काय काम चाललंय?
ही चालली या दळणी भाकरी पसाऱ्याच्या पाटीव भाकरीच्या टोपल्या किंवा ह्याच्यात भाकरी पण ठेवायच्या. काय कामाने जर आपल्याला हातरायला लागत असलं तर हातरायचं पण वाटाण म्हणायचं दळणी म्हणायची. तिला अजून सुरुवातच नाही केली, आता सुरुवात करायची या. हे अशी फक्त कापड धरून ठेवल्यात. ही एक दोन तीन चार पाच पाच थर आहेत त्याला.
हे बारा महिने काम चालूच आहे म्हणायचं मेंढराच्या मागं.
हा असतंय आपलं आता करायचं काय, ते बारा महिने चालू असलं तरी काय अं, एका दोन दिवसात ते काम होत नाही. एक हातात घेतलं त्यात महिना जातो एका कामात. थोडं थोडं थोडं.
लोकांना वाटतं ना किती शिवलं असेल.
हा पण तेच ना, मग त्याच्यामुळे म्हणते ना की थोडं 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 करून महिना जातोय. तसं दररोज दिसल्यामुळे असं वाटतं कितीतरी शिवलं असेल, पण ते एवढं नाही होत किती पण. त्याला माप घेऊन शिवायला लागतं पुन्हा. आता माप काढायचं म्हणलं तर एक सारखं सगळीकडून काढायला लागतं. <coughs> त्याला सुरकातून नाही द्यायचं. येतं येतं येतं.
किसांनी तर लोळी मारली काय?
हा वाटे काढ.
बाणाचं मिसन काम चालू आहेच.
आता काय स्पेशल सोडली काय म्हणले, आता स्पेशल वाईट गडीभर पडलं पाहिजे ना.
हा ना, स्पेशल मेंढराचा
दहा मिनिटं का व्हायना.
वाघ्या पण झोपला. वाघ्या, ए वाघ्या, तुला पण झोप लागली काय?
याने बी दिवसभर तो आहे ना मेंढराच्या मागे.
दुंधी येते काय?
हा बरं, आज गडीभर पडलं पडावा आता. आली त्या झाडाखाली.
आज लय लव- लवकर उठला होता ना,
आज लवकर उठलो होतो. काल ना आज दोन दिवस झालं लवकर आज दोन दिवस झाला बघा पडला.
बुघात पडतोय दोन दिवस झाले. बाणाचं इकडं चाललंय शिवून घ्यायचं. पहिला टाच आहे काय?
हा सुरुवातच केली. आता दिवसभर वागावलं आणि मगाशी तिथं भाकर खाली तिथं शिवाय घ्यायचं होतं तर लगेच भाकर खाली मिठ्या हलवून आणल्या. मग आता म्हणलं इथं नुसती सुरुवात तर करून ठेवावं, महत्वाची त्याचा पाया रचून ठेवला म्हणजे मग कधी पण माणूस त्याला वर भीती बांधत. पाया तर रचायचा असतो आधी. आता हे पाया चाललाय माझा,
आता सगळं होस तर बरेच दिवस जाते.
लय दिवस जाणार. कधी कधी बघायला भेटनच परत बी कवात येते हातात, कवा तरी हातात बघायला भेटनच ते. कारप ओलं करून डोक्यावर घेत होतं, भारी गोड वाटलं होतं.
बरं वाटलं ना?
मग काय,
उन्हात आणायचं जरा बरं पडतंय.
हा गॅस लागतो नाही तर ऊन लागतं सार बाया.
मी पण मग जरा टोपी वली केली होती.
हम्म तिथं
कधी टोपी वली केली, शाल वली केल्यावर बरं पडतंय. त्याची हवा बाहेर ना गार येते अंगावर घेतल्यावर.
हा म्हणून गोड वाटत,
बा बा म्हणजे बाहेरची हवा गरम असते ना, आणि आपण अंगावर घेतलं की हा गरम हवाची गार हवा येते मग आपल्या अंगावर.
गार वाटत. हम्म.
मेंढ्या पण अगदी मन लावून खाते ते आज. आज म्हणजे त्यांना अजून काय पोळ्यात खायला भेटली त्या.
हा पोळ्या रोज चपात्या खात होत्या पण आज पोळ्या.
हे हे काय अशी त्याची सुरुवात आहे. कडनी घालायचं म्हणलं तर मग गो असं चौकोनी करायला लागते, पण हे आता गोल चाललंय. आता वेगळ्या वेगळ्या दोरा घालायचा त्याला, वेगळ्या वेगळ्या नक्षा काढायच्या शेवटपर्यंत, मग लय त्याला संजूक येणार.
तर आता निघाल ते मेंढर बेराडाकडं. आता जरा एका ठिकाणी पाणी पाजायची आणि मग द्यायची हळूहळू वाड्यावर जाऊन बेराडावर. तर बाणाय बोलावते पुढं आता मेंढर. बाणाय निघाले मिठ्या.
चाललंय आता पाणी पाजायला, पाणी पाजून जायचं वाड्याला.
दिवसभर मस्त बाकी चालले ना.
मस्त चालले. शेतकरी शेतकऱ्याने एका तरकारी दिली वांगे टमाटी.
डोक्यावर काय चालवली? होय,
हा.
जरा बेताडच्या कडेने वाटे, त्या वाटेने बाणाय बोलावते मोर मेंढर. आली का सगळी मागली?
आणली ना.
बरं गावलं जरा.
चराय चांगलं का वाला पाला फुगा फुगस तर खाला.
तर आपला आजचा व्हिडिओ इथंच थांबवतो. धन्यवाद.